तर ते आता काशाच्या घरीच आहे ना, व्हिडिओ बघत असतील ते वहिनी वगैरे सगळ्या बघतात व्हिडिओ. तर काशाच्या घरी आहे ना, त्यांना माहीत पण असेल की एवढ्या पाण्यात आमचा मुलगा पोहणी करतो म्हणून, आंघोळ वगैरे करतो म्हणून. तर आता व्हिडिओ आणि गोलू मॅडम तुम्ही जर बघत असाल ना तर हे दोघं आहे बघा आता नदीवर जातात आंघोळ करायला. पबजी मॅन आहेत हे सगळे. जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि माझ्या पाटी तर आपला पाटी हा रोड आहे आणि तिथे फराल आहे. आणि ह्या समोरच्या साईडला मी दाखवतो आपली मराठी शाळा. ही बघा आपली मराठी शाळा. आणि इकडे रस्त्याकडे आता आपल्या सोबत आहेत मंथन आहे, भाई आहे, मंथन आहे, भाई आहे आणि आपला राज. ते पुढे गेलेत अर्धे. आता आम्ही चाललो तिघंजण सोबत आहोत. तर बघितलं आधीच्या पण व्हिडिओमध्ये पगोली मॅन सगोली मॅन सगळे होते ते. <laughs> तर आता आम्ही चाललोय नदीवरती आंघोळ करायचा प्लॅन. हे बोलतात आपण नदीवरती जाऊया. तर मी पण आता सध्या फ्री झालो आहे. तर आता एक टाईम मी संध्याकाळी ढोरांशी नाही गेलो, आता आई गेले घेऊन. मी बोललो जरा आता आपल्याला पण 2 दिवसांनी जायचं आहे मुंबईला, तर जरा एन्जॉय करायसाठी चाललो आहे नदीला. बघू पाणी वगैरे किती आहे. त्याविषयी आपण बघितलं आधीच्या व्हिडिओमध्ये किती पाणी होता तो. तर आता बघा दाखवतो पुढे पुढे आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल आणि जर पुढची व्हिडिओ बघायची असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला ब्लॅकच दिसेल. तर आणि अजून पार्टनर आलेत, पाटी श्रवण आलाय आणि अजून आपल्यासोबत एक नवीन 2 माणसं ॲड झाली आहेत. बबली आहे आणि शिवा आहे. इकडे बघा बबली, ए बबली इकडे बघ, शिवा शिवा ए शिवा. अजून कोण आले? हा इकडे काशा आलाय आणि गोलू मॅडम तुम्ही जर बघत असाल ना तर हे दोघं आहे बघा आता नदीवर जातात आंघोळ करायला. पबजी मॅन आहेत हे सगळे. बघा गोलू गोलू यांच्यावरती आहे ना मॅडमनी तक्रार केलेली सगळ्यांची. तर यांच्या पालकांना सगळ्यांची पोरं गेम जास्त खेळतात, फ्री फायर. यांना गोल्ड मेडल द्यायला गेला तर शाळेत मॅडमना सांगायला लागेल यांना ना मेडल द्याचा, आपले ते असे मेडल भेटतात ना, म्हणजे एक भुया मारलेन का यांना एक मेडल द्यायचा सगळ्यांना. यांची एक मॅच घ्या त्या वर्गामध्ये.
असंच सांगायला पाहिजे ना वर्गामध्ये. क्लास घ्या एका एकाचा, म्हणजे असा क्लास घ्यायला सांगायला पाहिजे मॅडमना. <laughs> फ्री फायरचा कोण जास्त भुया मारतोय, कोण किती जास्त किल करतो, त्यांची एक अशी मॅच लावू. मग त्याच्यात त्यांना एक मेडल आणून ठेवावं लागेल. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरपर्यंत मेडल आणून ठेवू आणि ह्यांना देऊन टाकू सत्कार. टॉपला कोण होता? गोलू होता. त्याकडे बघा तुम्ही, 6वीतला आहे पण टॉपर हा होता, नाव 1 नंबरला होता फर्स्ट लिस्टला. काय गोलू, <laughs> जास्त किल गोलूच होते. तर आमच्याच गावातली यांचीच नावं नव्हती, प्रत्येकाची नावं होती, आजूबाजूच्या गावातली पण होती नावं पोरांची, की फ्री फायर जास्त खेळतातच जास्त. असं पण नाही की खेळायला पण पाहिजे, सगळा काय करायला पाहिजे, पण ते अभ्यास पण करायला पाहिजे. <laughs> हे नुसतं गेम खेळतात दिवसभर, शाळेतून आले की गेम. आणि आता काय मोबाईल तर काय नाही दिले तर सगळ्यांना, आता सगळ्यांच्या हातीत मोबाईलच असतो, पण <laughs> जास्त पण यूज नाही करायला पाहिजे. त्याचा मोबाईल जाऊन कुठेतरी चांगल्या ठिकाणी वापर करता आला पाहिजे. हे गेम खेळतात नुसते. आणि हा आपला मैदान तुम्ही बघा, इथे भरपूर गाजवलेलं आहे, पण ह्या वर्षी काय आपल्याला टाईमच नाही भेटला. हा बघा पूर्ण मैदान, ह्या वर्षी कोण नाही आला खेळायला इथे. हा आपला आवार आहे, आपला आहे. एवढा भाग आहे इथून असं पूर्ण साईडने चिकालू बोलतात इथं, चिकालू. त्या साईडने रोड. आता चला लवकर लवकर नदीवरती जाऊ, पुढे एन्जॉय आपण. विहीर आहे, त्या विहिरीत पण आंघोळ करू आणि नदीत पण आंघोळ करू. चला तर फायनली आता आम्ही इथे पोहोचलोय नदीवरती आपल्या जांभलीजवळ. आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलात, मी बोललो होतो जांभलीजवळ आंघोळ करायला तर आपण. पाणी भरपूरच कमी झाला, त्या दिवशी बघितलात ना किती होता, आता बघा किती आहे तो पाणी, भरपूर कमी झाला. त्या दिवशी भरपूर होता पाणी, आता बघा तिथे मधली दगड पण दिसतंय. हे बघा दोन्ही दगड दिसत आहेत, हे बघा. आणि इकडे सगळी तयारी चालू आहे. हे बघा आता कोण कोण आहे, राज पण आहे, तांबड्या पण आहे, रुद्र तो पण एक टॉपर आहे. <laughs> गेम मास्टर आहेत सगळे इथं, सगळे आले तेवढे गेम मास्टर आहेत. तर राज आहे ना शिवर्धनला असं शरे करतायत, इथे उड्या मारायचे. शिवा इथं पाणी पित आहे फ्रेश. ये चले या लवकर म्हणतो आला. पहिली उडी ही आमची अशी चलाकी आहे इथं पकडायची दगड.
कोण येत आहे? हा बघा आमचा मास्टर गोलू. ए हे आमची गावची पोरं. हे टाक तांबडे काशा इकडून ये, इकडे टाक मधी. हा नाही जाई. हे बघा असे आहेत म्हणजे गावची पोरं आहेत ना ऍक्टिव्ह, म्हणजे आपण असे सगळ्यांना सपोर्ट. ती बघा बबली पण तिकडे पेवानी घेते बघा, पोहायला आले त्या साईडला. ते बघा <laughs> शिवा बघा कसा करते बाईला. <laughs> शिवा बाईला बघितला ना तसं शिवा पळाला, त्याला माहित आहे तो बघा, त्याला माहित आहे भेटणारच नाही बाई. तर असे आहेत ते बघा, असे आपले गावची कोकणातली पोरं आहेत ना, सगळे ऍक्टिव्ह असतात. कारण की आपण आहे ना म्हणजे घरच्यांचा पण दबाव असतो, पण थोडा घरच्यांचा पण ऐकायला पाहिजे. असं नाही की आंघोळ वगैरे करायला, तर घरच्यांना पण मी सांगतोय, कारण की असं आहेत ना पाठवायला पाहिजे. जिथे एन्जॉय करायचं असेल तिथे घरच्यांनी पण संधी द्यायला पाहिजे पाठवायला. आणि ह्या छोट्या छोट्या मुलांनी पण घरच्यांचा पण ऐकायला पाहिजे. नाही काही काही तर नाही ऐकत, असेच आता नवीन तरुण पिढी आहेत ते सगळे असेच करतात, म्हणजे ऐकत वगैरे नाही. आता काय आपण बोलणार अजून, असं आहे. तर ते आता काशाच्या घरीच आहे ना, व्हिडिओ बघत असतील ते वहिनी वगैरे सगळ्या बघतात व्हिडिओ, तर काशाच्या घरी आहे ना त्यांना माहीत पण असेल की एवढ्या पाण्यात आमचा मुलगा पोहणी करतो म्हणून, आंघोळ वगैरे करतो म्हणून. तर आता व्हिडिओ बघतील तेव्हा समजेल. अजून तो गोलू एक आहे, त्या विहिरीत वगैरे पण आंघोळ करतात. सगळी पोरं ॲक्टिव्ह आहेत आपले. ज्या हा कमी पाणी आहे ह्याच्याहून पण जास्त, म्हणजे त्याविषयी आपण बघितलात बघा, मी तुम्हाला बोललो आधीच्या व्हिडिओमध्ये पण, जास्त पाणी असला ना तरी पण आंघोळ करतो, म्हणजे असं काय नाही. आणि एकच आहे, जर असं म्हणजे जास्त पाण्याने वाहवत गेला ना तरी साईड साईडला जायचं, तिकडे साईडला अशी म्हणजे आपण त्यांना शिकवण ट्रेनिंग वगैरे दिलेली आहे जरी, पण असा हे सोडायचे नाही, कारण की आम्ही असतोच मोठे, पण सगळ्यांची काळजी घेतो. असं काय नाही, आमच्या सोबत असले तर मोठी पोरं असतात तर त्यांची त्याने आम्ही काळजी घेतो त्यांची, छोट्या मुलांची, त्यांच्यावर लक्ष असतोच आपला, कारण की घरच्यांची जेवढी जिम्मेदारी असते तेवढी आमची पण जिम्मेदारी असते, सोबत असतात त्यांची. तर आता मी जातोय, आता मी पण आंघोळ करायला, मी पण सध्या उत्सुकता आहे, मला उत्सुकता लागली, मी पण जातो. तर चला. शिवाची मजा बघा. ए शिवा लागे, शिवा लागे. आता बघा कसा पल. थांब थांब थांब, तुला घेतो, थांब आता बघ घेतो तुला.
ही बाजूची साईड आहे, तिथं पाणी बघा किती आहे, भरपूर आहे. खाली बघूया जाऊन. हा खाली बघतो पाणी कसं आहे, बघूया खाली. या खतरनाक.
एवढाला.
या खाली नको जायला, वाट लागेल. चला
राजा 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 राजा, राजाचं नाव फक्त राजा आहे तुझा.
तर चला मित्रांनो, आता आंघोळ वगैरे झालेली आहे. आता वाजले 5:30 झाले, तरी पण आपण 1-1.5 तास झाला आंघोळ करतच होतो. तर आता आम्ही चाललो सगळे, थंडी वगैरे लागली तर लवकर बाहेर आलो आणि आता चाललो घरी. तर ही अशी आजची व्हिडिओ होती. बाकी दुसरा आज काय काय नाही, विहिरीमध्ये आंघोळ करायला जायचा प्लॅन होता, पण नाही गेलो, जरा थंडी लागायला, तोच घेतला नव्हता. तर तर असा आमचा आजचा व्हिडिओ होता. कारण की आम्ही अशीच आंघोळ वगैरे केली ना, ढोर वगैरे घेऊन आलो की ह्या साईडला, तर या पुलावरती वाजवायचो. बघा तुम्ही बघा आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलात तरी बघा हा आपला जुना पूल. चला आता आता भरपूर जणांच्या कमेंट येतील की छोटी छोटी मुलं होती तर असं घेऊन नका जाऊ, असं अजून बरंच काय खूप वाईट कमेंट येतील, काही जणांच्या चांगल्या कमेंट येतील. तर असं नाही, आम्ही जर पाणी जास्त असलं ना तर त्या छोट्या मुलांना साईडलाच पोहायला वगैरे सांगतो.
कारण की असं जाऊन नाही देत जास्त, आम्ही त्यांना ओरडतो आम्ही पण, छोट्या मुलांना नाही जाऊन देत. आता पाणी कमी होतं म्हणून काय नाही, असा काय एवढा टेन्शन नाही. तर आम्ही असतोच तिथं. आपली नदी एवढी काही मोठी नाही, छोटीच आहे. जास्त पाणी आला तरच प्रॉब्लेम असतो, तर आम्ही त्यावेळेस आंघोळ नाही करत. छोट्या छोट्या मुलांना तेव्हा घेऊन नाहीत, घेऊन आलो तरी साईडलाच असतात. तर चला आता आपण जाऊया घरी. तर चला बाय बाय, टाटा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
मज़ा आया।
काफी एस्टैब्लिश।